जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत स्त्रीने स्त्रीसाठी स्त्रीकडून केलेला जागर या थीम अंतर्गत ईश्वरी फाउंडेशन संचलित इलाइट किड्स शाळेने ज्या महिलांनी समाज रूढी परंपरा झुगारून शिक्षण आणि स्वातंत्र्य यांचा चांगला उपयोग करून आज उत्तुंग भरारी घेतली आहे, अशा 10 महिलांना नारी शक्ती पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय. यावेळी ईश्वरी फाउंडेशनच्या अध्यक्षा जागृती अभंग यांच्या हस्ते योगगुरू शैलजा मुळकुंद, समाजसेविका मधुरा भेलके, मुख्याध्यापिका अजिता परबत, सुविशारद गायत्री मंडलिक, ड्रायव्हिंग क्वीन विद्या दीक्षित, उद्योजिका अन्नपूर्णा जगताप, बालरोगतज्ञ सोनल पाटील, CA Prachi Shah, Covid warriors Urmila More, समाजसेविका निशा पाटील यांना पुरस्कृत करण्यात आलंय. यावेळी महिलांसाठी होम मिनिस्टर या कार्यक्रमाअंतर्गत विविध खेळ, नृत्य आणि विविध कलांचे सादरीकरण करण्यात आलंय. तसेच शाळेत राबवण्यात आलेल्या स्पर्धांचे पारितोषिक वितरण देखील यावेळी करण्यात आलंय. तसेच यावेळी लकी ड्रॉमधून निवडलेल्या 3 महिलांना मधुलता पर्स आणि ज्वेलर्स मोतीवाले यांच्या प्रमुख रुपाली पिंगळे यांच्याकडून पल्लवी गाडे यांना पैठणी, शेटिया यांना 1 ग्रॅम सोन्याचा दागिना आणि वृषाली लिमण यांना 2 सिनेमा तिकीटं देण्यात आली आहेत. महाराष्ट्र न्यूज चॅनलने या कार्यक्रमाचं मीडिया पार्टनर म्हणून काम केलंय. तर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्योती सरपाले आणि अश्विनी गाडे यांनी केलंय. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी इतर शिक्षकांचं मोलाचं सहकार्य लाभलंय.
जागृती अभंग, अध्यक्ष ईश्वरी फाउंडेशन, संस्थापिका प्राध्यापका, एलिट किड्स, आंबेगाव, पुणे। माणूस म्हणून जन्माला आल्यावर आई वडिलांसोबतच आपण समाजाचंही काही देणं लागतो. हीच संकल्पना मनात धरून ईश्वरी फाउंडेशन संचालित एलिट किड्स आणि एलिट ट्युटोरियल्स मार्फत दरवर्षी आपण काही ना काही सामाजिक उपक्रम घेत असतो. यावर्षी आपण जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांचा सत्कार आयोजित केला होता. त्यामागचे कारण असे की काही दिवसापूर्वी माझाही महिला दिनानिमित्त एके ठिकाणी सत्कार झाला आणि तिथे ब्रीदवाक्य असे होते की पुरस्कार प्रेरणा देतात आणि प्रेरणा राष्ट्र घडवते. तर हे ब्रीदवाक्य मला खूप छान पटलं आणि त्याच्यानंतर मी हे डिसिजन घेतलं की आपणही महिलांचा सत्कार केला पाहिजे. दरवर्षी आपण वृक्षारोपण, ब्लड डोनेशन असे विविध कार्यक्रम घेत असतो. यावर्षी आपण विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांचा सत्कार करून हे समाजाचे एक ऋण फेडण्याचा प्रयत्न केला. या कार्यक्रमाची रूपरेषा अशी होती की येणाऱ्या प्रत्येक महिलेला फेटा बांधला गेला. त्याच्यानंतर महाराष्ट्रीयन पद्धतीने प्रत्येक महिलेचे औक्षण केले गेले. त्याच्यामध्ये विविध खेळ, होम मिनिस्टर कार्यक्रम आणि मधुलता पर्ल्स ज्वेलर्स मोतीवाले यांच्यातर्फे पहिल्या क्रमांकाला पैठणी, दुसऱ्या क्रमांकाला 1 ग्रॅम सोन्याचा दागिना आणि तिसऱ्या क्रमांकाला 2 सिनेमाची तिकिटे असे बक्षिसे ठेवण्यात आले होते. या महिला वेळात वेळ काढून आल्या होत्या आणि 365 दिवस ज्या आपले कर्तव्य जबाबदाऱ्या पार पाडत असतात, त्यांनी स्वतःसाठी 3 तास काढून मनमुराद ह्या खेळाचा आणि कार्यक्रमाचा आनंद घेतला. धन्यवाद.
प्रतिनिधी रीता शेटिया, महाराष्ट्र न्यूज, पुणे।